बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांना बाळापूर आणि पातूर तालुक्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेत असल्याचं चित्र मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना दिसून येत आहे. बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांना गावोगावी माता भगिनी, वृद्ध लोक, युवक मंडळी समोर येऊन पाठिंबा देत आहेत. तसेच कृष्णा अंधारे हे बहुजनांचे उमेदवार असल्यानं मतदारांनीच ही निवडणूक उचलून धरली आहे. अतिशय सुस्वभावी, कणखर, अहंकार नसलेल्या अनुभवी उमेदवार यंदा बाळापूर मतदारसंघाला भेटला आहे. जनता, शेतकरी, शेतमजूर यांनी मोठं समर्थन दिलंय. बाळापूर मतदारसंघातील पातूरमध्ये गेल्या दोन वर्षापासून जनतेचा अहोरात्रपणे काम करून त्यांना निवडणुकीमध्ये फळ प्रचारामध्ये मिळत आहे. अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेत असल्याचं चित्र प्रचारावरून दिसून येत आहे. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.